तारीख पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस, वेळ संध्याकाळचीच. प्रांजल खेवलकरच्या इंस्टाग्रामवरती त्याला त्याच्या एका मित्राचा मेसेज येतो, सोबत सिगरेटचा फोटो असतो आणि खाली एक वाक्य असतं, तुम्हें ये वाला माल चाहिए क्या? आणि प्रांजल त्याला रिप्लाय देतो की ठेवून घ्या. आज ज्यावेळी कोर्टात ह्या संपूर्ण प्रकरणाची परत एकदा सुनावणी पार पडली, रविवारी जे सगळं प्रकरण घडलं पुण्यातलं, ज्याला तथाकथित रेव किंवा ड्रग्ज पार्टी म्हणण्यात आलं, आता त्या सगळ्या प्रकरणामध्ये टोटल सात आरोपी होते, यातल्या पाच जणांना आज एम सी आर म्हणजे काय तर ज्युडिशियल कस्टडी देण्यात आली. ही कस्टडी देण्यापूर्वी पुणे पोलिसांनी म्हणजेच पुण्याच्या क्राईम ब्रांचने काही महत्त्वाच्या गोष्टी पटलावरती आणल्या ज्या याआधी कधीच आलेल्या नव्हत्या, आणि त्यातलं आजचं हे एक महत्त्वाचं संभाषण. आजच्या सुनावणीत नक्की काय झालं, पुणे पोलिसांना जे मुद्दे क्लिअर करायचे होते त्यावरती नक्की काय आक्षेप घेण्यात आला आणि प्रांजलच्या कॅरेक्टरबद्दल असे नक्की कोणते एव्हिडन्सेस सापडले आहेत की ज्या एव्हिडन्सेसच्या आधारे क्राईम ब्रांच म्हणतीये की प्रांजल आणि ते आधीची जी मुलगी आहे, या सगळ्यातल्या दोन मुली, ते एकमेकांच्या कसे संपर्कात होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी एफ आय आर मध्ये म्हटलेलं होतं, जी एफ आय आर मी तुम्हाला मागच्या वाचून दाखवली आणि पुणे पोलिसांच्या तपासावरती संशय उपस्थित केलेले होते, त्याला दुजोरा देणारे कृत्य आज कोर्टामध्ये क्राईम ब्रांचकडून घडलं आणि मी उपस्थित केलेल्या प्रश्नांवरती शिक्कामोर्तब होईल की काय अशी आत्ताची परिस्थिती आहे. आजची स्टोरी आहे तीन पुड्यांचं गणित. हे पोलिसांनी ऐनवेळी कोर्टामध्ये जी गोष्ट आतापर्यंत रेकॉर्डवर आलेली नव्हती, जी गोष्ट फक्त एफ आय आर मध्ये होती, त्याच्या कॉन्ट्रॅक्टर नक्की कृत्य कसं काय घडलं याचं एक्सप्लेनेशन द्यायला पोलीस कसे काय मागे पडले आणि त्याच्या व्यतिरिक्त कोण व्यक्ती आहेत ज्यांच्यासोबत प्रांजल चॅट्स करत होता आणि पोलिसांना म्हणणं आहे की आक्षेपार्ह चॅट्स या सगळ्या गोष्टीमध्ये आहेत, ते काय ते पण बघायचे आहेत. आणि या सगळ्यासाठी माझ्या हातात आहे आजचा संपूर्ण रिमांड रिपोर्ट. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला आज कोर्टामधल्या आर्ग्युमेंट्स मी तुम्हाला त्या खरं तर शेवटी सांगणार आहे, पण सुरुवातीला हा जो रिमांड रिपोर्ट आहे तो वाचू, त्याच्यामध्ये नक्की कोणत्या बेसिसवरती रिमांड मागण्यात आली ते समजून घेऊ आणि काउंटर आर्ग्युमेंट करताना ज्यावेळी डिफेन्स लॉयर सगळा जाब विचारत होते त्यावेळी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असं का म्हणाले की पंचनामा करताना मात्र मी नव्हतो. सुरुवात करूयात. पहिल्यांदा पाच आरोपींची नावं सांगतो, कारण या आधीच्या दोन महिला त्यामध्ये ईशा सिंग आरोपी क्रमांक सहा आणि सातवी प्राची म्हणून आहे, या दोघींना ऑलरेडी एमसीआर झालेला आहे. म्हणजे काय, त्यांना ऑलरेडी ज्युडिशियल कस्टडी मागच्या सुनावणीत मिळाली होती आणि मिळाली म्हणण्यापेक्षा ती पोलिसांनीच मागितली होती. पोलिसांचं म्हणणं असं नव्हतं की आम्हाला यांची सुद्धा रिमांड पाहिजे. आणि पहिला प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित हा केला होता की जर ईशा नावाची आहे, तिच्या पर्समधल्या तिच्या सिगरेटच्या एका पाकिटामध्ये या तीन पुड्या पोलिसांना सापडल्या, याचं वजन भरलं two point eight seven gram काहीतरी, तर मुद्दा असा आहे की जिच्याकडे कोकेन सापडलं, जिच्या पर्समध्ये म्हणजे थोडक्यात ज्याच्या पोझिशनमध्ये होतं, त्यांना पोलिसांनी एम सी आर म्हणजे त्यांची ज्युडिशियल कस्टडी मागितली आणि बाकी जे पाच आरोपी होते त्या बाकीच्या पाच आरोपींची पोलीस कस्टडी मागितली. हा प्रश्न मी त्यावेळी उपस्थित केलेला होता. ते पाच आरोपी आता पटापट बघू. पहिला आहे आरोपी क्रमांक एक, तो कोण आहे? pranjal khevalkar आहे. दुसरा आहे निखिल पोपटानी, तिसरा आरोपी समीर सय्यद, याचं नाव परत येणार आहे या व्हिडिओमध्ये, ते पण महत्वाचं आहे. चौथा आरोपी सचिन भोंबे आणि पाचवा आरोपी याच्यामध्ये श्रीपाद यादव. आता पोलिसांनी आज नक्की काय काय म्हटलंय, अत्यंत महत्वाचे पॉईंट्स ते मी पटापट वाचून दाखवतो आणि त्यानंतर आपल्याला रिमांडचे बेसिस ग्राउंड समजून घ्यायचे आहेत. आणि अर्थात नंतर मी तुम्हाला जे सांगितलं नक्की पाणी कुठे मुरत आहे. पोलिसांनी कस्टडीचा आतापर्यंत नक्की तपास काय झालाय, त्यामुळे त्यांनी सांगितलं की त्या इथले आम्ही डी व्ही आर तिथले सीसीटीव्ही फुटेजेस वगैरे आम्ही सगळे जप्त केलेले आहेत. त्यानंतर आरोपी pranjal khevalkar हा ज्या हडपसरच्या घरी राहतो त्या ठिकाणी आम्ही झडती घेतली, झडती घेतली असून त्या ठिकाणी pen drive, D V R, cassette, camera आम्ही जप्त केलाय. त्यानंतर ते असं म्हणाले की या गुन्ह्यामधले जप्त झालेल्यापैकी जे मोबाईल आहेत ते सायबर तज्ज्ञांकडे आम्ही दिले आणि त्यांच्या मदतीने आम्ही ते ओपन केले आणि त्याच्यामध्ये नक्की काय आहे काय नाही या सगळ्याची आम्ही तपासणी केली. आणि महत्त्वाचं काय, ते फोन आम्ही आधी पण चेक करत होतो पण आता आम्ही ते रिओपन करून त्याचा पुन्हा एकदा पंचनामा केलेला आहे. दोन पंचांच्या साक्षीने हे दुसऱ्यांदा घडलंय. त्यानंतर पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की यापूर्वी सुद्धा प्रांजल खेवलकरने एप्रिल महिन्यात सहा व्यक्तींसाठी त्याच ठिकाणी तीन रूम बुक केलेल्या होत्या. मे महिन्यात दोन व्यक्तींसाठी दोन वेळा रूम बुक केल्या आणि या गोष्टी तपासात आतापर्यंत निष्पन्न झाल्या. त्याचा अर्थ प्रांजल तिथे कायम यायचा, तो तिथे त्याचा मे बी त्याचा तो फ्रिक्वेंट स्टे असेल. एनिवे, त्यानंतर असं आहे, ते म्हणतात दाखल गुन्ह्यामधले एक ते सात अटक आरोपींचे ब्लड युरिन म्हणजे साती साती आरोपींचे ब्लड युरिन आम्ही सगळं दिलेलं आहे. या तपासणी होण्यासाठीचे मात्र रिपोर्ट्स अजून जे आहेत ते मात्र आमच्याकडे यायचे. ओके, त्यानंतर त्यांनी पुढे म्हटलंय मोबाईल आम्ही सायबर तज्ञांच्या द्वारे उघडले, संशयास्पद अगर या सगळ्याची काय आहेत की नाही हे आम्ही कारणं केली, रिओपन केले, पंचनामा केला, ठीक आहे, या सगळ्यांकडून जप्त केले. आतापर्यंत या तपासामध्ये तीन मुद्दे आता पुढचे अत्यंत महत्वाचे येतात. ते म्हणतात की खेवलकर यांच्याकडे आम्ही तपास केला तेव्हा मला कळलं की सर्व पुरुष आरोपींसोबत त्यांचे दोन वर्षापासून संपर्कात pranjal khevalkar त्यांच्या होते, म्हणजे उरलेले चार आणि स्वतः पाचवा pranjal khevalkar हे एकमेकांच्या गेल्या दोन वर्षापासून संपर्कात होते. आणि सगळ्यात महत्वाचं, प्राची शर्मा जिच्या पर्समध्ये हे सगळं ड्रग्ज सापडलं, तर प्राची शर्माचा सुद्धा मे दोन हजार बावीस पासून प्रज्वलच्या संपर्कात असल्याचं सायबरचा अहवाल सांगतो आणि साक्षीदारांमार्फत हे निष्पन्न झालं. इथे पहिली पॉसिबिलिटी आता खोडून निघते ती म्हणजे त्या महिला तिथे प्लांट करण्यात आल्या होत्या का, तर आत्ता तरी त्या प्रथमदर्शनी त्याचं उत्तर नाही असं म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे की प्रांजल आणि संबंधित ईशा यांच्या आधी चॅट झालेले आहेत. ओके, ते असं म्हणतात की तज्ज्ञांनी दिलेल्या अहवालावरून खेवलकर याचं पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी, ज्याचा उल्लेख मी स्टोरीच्या सुरुवातीला केलेला होता, ते म्हणतात की Instagram या सोशल अकाउंटवरून चॅट झालेला आहे. त्या चॅटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, त्या अटकमधल्या एका आरोपीने त्याला फोटो पाठवला सिगरेटचा आणि तो म्हणतो माल चाहिए क्या ये वाला.
त्याच्यावर pranjal khevalkarने Instagramवर त्याला उत्तर दिलं, ठेवून घ्या. याचा अर्थ त्याने होकारार्थी उत्तर दिलं आणि त्यामुळे गुन्ह्यातील अंमली पदार्थ अशा पद्धतीने पार्टीसाठी आणल्याचं आम्ही स्पष्ट केलंय. पण याच्यामध्ये कोकेनचा फोटो आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. ठीक आहे. त्यानंतर पुढे असं आहे की या गुन्ह्यातील आरोपीला खेवलकर यांनी गुन्ह्यातील इतर आरोपी व महिला आरोपी प्राची हिच्यासोबत वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये रात्री उशिरापर्यंत पार्ट्या केल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. तसेच खेवलकर याने लोणावळा इथल्या हॉटेलमध्ये पार्टी करत असताना प्राची शर्मा ही लोणावळा इथं त्याच वेळी होती, हे सुद्धा आरोपीच्या इन्स्टाच्या चाटवरून स्पष्ट आलंय. प्राची शर्माचे सुद्धा त्यांनी चार्ट्स ओपन केले, त्यातून प्राची शर्माचे त्यांनी चार्ट्स ओपन केले, हे तिथे स्पष्ट आलं. आता प्राची शर्मा आणि ईशा सिंग ह्या दोन याच्यातल्या आहेत, त्यातल्या ईशाच्या पर्समध्ये सापडला आहे, पण प्राची आणि प्रज्वल सुद्धा आधी एक, प्रांजल सुद्धा आधी एकमेकांच्या संपर्कात होते, हे क्लिअर याच्यावरून होतं. त्याहून पुढे यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की खेवलकर यांनी पंचवीस जुलै आणि सव्वीस जुलै या दोन दिवसामध्ये हॉटेल रूम बुक केलेल्या होत्या. ते नेहमी त्या हॉटेल्समध्ये रूम बुक करतात आणि मित्रमैत्रिणींसाठी तिथे नेहमी पार्ट्या ऑर्गनाईज करत असतात. या संबंधिताने दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये एकूण वीस वेळा रूमचं बुकिंग करून त्रेचाळीस दिवस तिथे ते राहिल्याचं रेकॉर्ड पोलिसांनी सादर केलेलं आहे. त्यानुसार त्यांनी म्हटलं की सर्व्हिस बॉय जे दोघं होते त्यांचे आम्ही स्टेटमेंट वगैरे रेकॉर्ड केले. आता शेवटाला जेव्हा येतो त्यातले काही महत्वाचे मुद्दे, ते असं म्हणतात की खेवलकरांनी दोन वेगवेगळ्या मुलींना घेऊन स्टेबल इथे याच्या आधी सुद्धा पार्टी केलेली होती पंचवीस तारखेचं, हे पण यामध्ये क्लिअर झालंय. त्यानंतर ते असं म्हणतात की हुक्का करणारा मात्र हा जो सगळा व्यक्ती आहे तो व्यक्ती अजून त्याचा तपास आम्ही करतोय. राहुल तो जो समीर सय्यद आहे त्या समीर सय्यदने त्याला आणलेला होता आणि हा हुक्का बॉय अजून मात्र फरार आहे. त्याचा फोन आम्ही त्याचा नंबर आम्हाला मिळालाय, तो मुंबईमधल्या असा त्याचं सिम कार्ड रजिस्टर हे क्लिअर झालंय, पण तो कुठे अजून आम्हाला सापडत नाहीये. त्यामुळे आम्ही पुण्यातल्या कोरेगाव पार्कमध्ये पण शोध घेतला जिथे तो कायम असायचा याच्या आधी, तर तिथे आम्हाला तो काय मिळून आलेला नाहीये. आणि मग त्यांचं असं म्हणणं आहे की पुणे, गोवा, लोणावळा, साकीनाका या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी pranjal khevalkar जात होता, तो याच्या आधी पण पार्टी करत होत्या. अशा गोष्टी सगळ्या पुणे पोलिसांनी या सगळ्यामध्ये मांडल्यात. आता मूळ मुद्दा असा आहे, हा संपूर्ण गुन्हा <clears throat> प्रॉस्टिट्यूशनचा किंवा कुणी कॉलगर्ल्स त्या मुली आहेत की नाही, किंवा आपण त्यांना आणखी काहीतरी वेगळ्या टर्मिनॉलॉजीमध्ये सुद्धा एखाद्या महिलेला बसवू शकतो. सध्या तरी हे दिसतंय की असा कोणताही गुन्हा या सगळ्यामध्ये झालेला नाहीये, कारण संबंधित महिला या आधीपासूनच या सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या, त्यामुळे त्यांच्यासोबत त्यांचे काहीतरी मॉनिटरी ट्रान्झॅक्शन झालेत असं दिसत नाही. आणि हा संपूर्ण गुन्हा त्याच्यावरती बेस्ड नाही. गुन्हा बेस्ड कशावर आहे? गुन्हा आहे N D P S act. Drugs त्याने घेतले होते की नाही, ते ड्रग्ज तिथे होते तर ते कुठून आले हे सगळं दिसत होतं. पण या संपूर्ण रिमांड रिपोर्टमध्ये ड्रग्ज कुठून आले, ट्रॅफिकर कोण आहे, ड्रग्सचा सोर्स काय, ते त्या ठिकाणी कसे आले, याबद्दल कोणताही उल्लेख पुणे पोलिसांनी केलेला क्राईम ब्रांच दिसत नाही. उलट प्रज्वल हा कसा पार्टी ॲनिमल होता, तो याआधी कसा वेगवेगळ्या ठिकाणी पार्ट्या करायचा आणि त्याने त्याच्या मित्राने त्याला जो जो आता आणखी आरोपी आहे सगळ्या प्रकरणात, त्याने जो काही त्याला सिगरेटचा फोटो पाठवून माल चाहिए क्या आणि तो म्हणतो की ठेवून घ्या, याच्यावरून पोलीस असं म्हणतायत की अंमली पदार्थ इथे आलेत हे आता निष्पन्न झालेलं आहे. ठीक आहे, आता त्याहून पुढे जाऊन बघा कोठडी मिळण्याची कारणं काय झाली ते बघू आणि मग मी तुम्हाला तीन पुड्यांची गंमत काय झाली हे पण सांगतो आणि म्हणून मग त्या पुणे क्राईम ब्रांचवरती का प्रश्नचिन्ह उपस्थित होतात हे आपल्याला कळून जाईल. कोठडी मिळण्याची कारणं अशी दिली जातात की पहिले जे पाच आरोपी आहेत या सगळ्यांनी मिळून पोलिसांची दिशाभूल केलेली आहे असं पोलिसांचं मत आहे. पण सायबर तज्ज्ञांच्या आधारे आम्हाला जे तांत्रिक विश्लेषण झालंय त्यातून आम्हाला दिसून येतो की आरोपी क्रमांक एक आणि सात यांची जुनी ओळख आहे. म्हणजे कोण, प्राची जी आहे शर्मा ती आणि प्रांजल यांची जुनी ओळख आहे. त्यानुसार सॉरी आरोपी क्रमांक सात ही ईशा आहे तर त्याची आणि ईशा आणि प्रांजलची पहिल्यापासून ओळख आहे. त्यानंतर आरोपी क्रमांक सहा जी प्राची शर्मा आहे हे आणि प्रांजल हे दोन हजार बावीस पासून एकमेकांच्या संपर्कात होते. तसं असेल जसं मी म्हटलं की महिला प्लांट वगैरे करणार का, ह्या सगळ्याचा विषय संपून जातो. त्यानंतर त्यांनी असं म्हटलंय की संपूर्ण गुन्ह्या हे हे गार हे सगळे जे एकमेकांच्या संपर्कात होते दोन हजार पंचवीस मध्ये आता जेव्हा पंचवीस जुलैला ते असं म्हणतात की Instagramवर एकमेकांची चॅट केलेलं आहे, तर त्या चॅटमध्ये पण त्यांनी काही व्हिडिओ पाठवण्यासंदर्भात म्हटलंय. त्याहून पुढे ते असं म्हणतात की तो माल आणायचा आहे का असं प्रांजल जेव्हा दुसऱ्या आरोपीला विचारतो आहे त्यावेळी त्याने होकारार्थी उत्तर दिल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यावर आम्हाला आता सखोल तपास करायचा आहे. अंमली पदार्थ कुठून आणले हे पण आम्हाला आता मागवायचं आहे. आता या गुन्ह्यामध्ये जो राहुल राहिलेला आहे त्याचा आम्हाला तपास करायचा आहे. तो हुक्का बॉय होता, तो परिचयाचा असून कोणाच्या समीरच्या तो परिचयाचा असून जो समीर पण आरोपी नंबर तीन आहे. तर आम्ही वेळोवेळी शोधलं तर हे सगळं सांगण्यास ते आरोपी टाळाटाळ करत आहेत आणि त्यामुळे आम्हाला नमूद इसमाचा म्हणजे राहुलचा या गुन्ह्यामध्ये नक्की काय सहभाग आहे हे आम्हाला निष्पन्न करायचं आहे असं आता पुढची क्राईम ब्रांच म्हणते. आता जो मी प्रश्न मगाशी उपस्थित केला, संपूर्ण गुन्हा हा त्या एन डी पी एस आणि कोटपा जो टोबॅको संदर्भातला ऍक्ट आहे त्याच्यावरती उभा राहतो. त्यामुळे प्रांजलचं कॅरेक्टर काय आहे याच्याबद्दल पुणे पोलिसांनी हे जे काय हायलाईट केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, एनिवे तपासाचा भाग आहे तो येणाऱ्या काळात पुढे होऊनच जाईल. आणि प्रांजल पार्टी ॲनिमल होता तर त्याच्या सगळ्या त्या पोस्टच सांगून टाकतात Instagramच्या, त्यात काय म्हणणं नाही. पण महत्वाचं काय आहे, यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे ड्रग्सच्या याच्यातला, त्या संदर्भातले रिपोर्ट अजून आलेत का, तर त्या संदर्भातले रिपोर्ट अजून आलेले नाहीत. ते जर पॉझिटिव्ह आले तर हे क्लिअर होऊन जाईल की ड्रग्स यांनी सेवन सुद्धा केलेलं आहे आणि पोलिसांना ज्या पद्धतीने कारवाई करायची आहे, क्राईम ब्रांच जे आता शोधतंय तर क्राईम ब्रांच हा गुन्हा ही केस आणखी वॉटर टाईट करण्यामध्ये त्यांना यश मिळेल. आता आज कोर्टात काय झालं तुम्हाला सांगतो.
पुणे पोलिसांच्या जे एफ I आरमध्ये मागच्या वेळी तुम्हाला वाचून दाखवले, त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला तीन वेगवेगळ्या पुड्या सापडल्या. तिसरी पुडी जी त्यातली सगळ्यातली होती ती <clears throat> eighty seven ग्रॅमची, सेव्हन्टी ग्रॅमची अशा संदर्भातली ती पुडी होती. आता मुद्दा असा आहे की ज्यावेळी पंचनामा केला जातो तर पंचनाम्याचा अर्थच हा असतो की त्या त्या ठिकाणी, त्या त्या पोझिशनला, त्या त्या अवस्थेमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला सापडतील त्याचा इत्यंभूत आणि आहे तसा रिपोर्ट तुम्ही त्या पंचनाम्यामध्ये लिहिणं आणि त्या गोष्टी तिथून ज्यावेळी तुम्ही त्या रिकवर करता, ज्याला वेगवेगळे प्लास्टिकमय किंवा फिंगरप्रिंट्स त्याच्यावरती आपले दिसून येत असं, किंवा तुम्ही बघा सिरियलमध्ये पाहिलं असेल ग्लोव्ज घालून वगैरे गोष्टी त्या ठिकाणी उचलतात कारण फिंगरप्रिंट्स येऊ नये, तर त्या सीज करून सेफ ठिकाणी ठेवणं आणि त्याचा सगळा इत्यंभूत माहिती लिहिणं आणि त्याचा जो गोषवारा आहे तो सगळा लिहिणं, that is called panchnama. Pune crime ब्रांचने काय केलं, त्यांनी असं सांगितलं कोर्टाला, जे आज पहिल्यांदाच पटलावरती आलं, त्यांनी म्हटलं की तीन वेगवेगळ्या पुड्या होत्या, त्यातल्या आम्ही दोन पुड्या काढल्या आणि त्या एका पुडीमध्ये आम्ही मिक्स केल्या आणि ती पुडी आम्ही वजन काट्यावर ठेवली, त्याचं वजन भरलं two point eight seven gram. त्याचा जो नुसता मोकळं पिशवी जी असते रॅपर, त्या रॅपर म्हणजे एका पिशवीत त्यांनी कोकेन टाकलं, त्यामधलं कोकिन आणि प्लस पिशवी अशा दोघांचं मिळून वजन हे two point eight seven gram भरलं. पिशवीचं वजन किती होतं? पिशवीचं वजन सिक्स झिरो साठ ग्रॅम होतं. आता ते साठ ग्रॅम आणि जेवढं काही ते कोकिन असेल ते तेवढं मिळून two point eight seven gram होतं. मग मूळ मुद्दा असा येतो की जर तीन पिशव्या होत्या तर अपेक्षित काय आहे? अपेक्षित हे आहे की प्रत्येक पिशवीचं वजन होणं, त्या पिशवीचं ती ज्यावेळी त्यातलं कोकेन बाहेर काढलं जाईल त्यावेळी त्या कोकेनचं वजन, मोकळ्या रॅपरचं वजन आणि मग त्या तिन्हींचं मिळून एकत्रित सगळ्याचं वजन हे नक्की किती आहे हे कळणं अपेक्षित होतं. पण पुणे पोलिसांनी ते केलं नाही, त्यांनी त्या पिशव्या एकत्र केल्या आणि एकाच रॅपरचं वजन केलं. आता उरलेल्या ज्या दोन मोकळ्या पिशव्या होत्या त्यांनी केलेल्या त्याचं वजन त्यात करण्यात आलेलं नाहीये. सो इंटरेस्टिंग मुद्दा हा आहे की जर two point eight seven gram हे एका पिशवीचं कोकेन सहित वजन होत असेल आणि त्यात एका मोकळ्या पिशवीचं सिक्स्टी ग्रॅम त्यातून जर आपण मायनस केलं तर तीन मोकळ्या रॅपरचं मिळून one eighty gram one point eight zero gram एवढं ते वजन होईल आणि टू पॉईंट एट सेवन मधून ते one point eight zero minus होईल. असं झालं तर ही केस मॉडरेट कोकिनची केस राहत नाही. आज याच्यावरूनच कोर्टात गदारोळ झाला आणि ही आत्ताच्या घडीला या खटल्यामध्ये सगळ्यात मोठा चेंज करणारी घटना ठरेल. एफ I R मध्ये याचा उल्लेख नसला तरी पंचनाम्यात मात्र जर पोलिसांनी याचा उल्लेख केला तर मात्र स्टेटस को सेम राहील. अदरवाईज पुणे पोलिसांवरती मी जे काही त्यांच्या ते ज्या पद्धतीने कारवाई करतात त्याच्यावरती जे काही प्रश्न उपस्थित केले होते त्याला दुजोरा देणारी ही आणखी एक महत्वाची गोष्ट. याच्या व्यतिरिक्त काय आहे तर ट्रॅफिकर कोण आहे हे अजून पोलिसांनी तरी शोधलेलं नाही, तो इतके दिवस त्यांना सापडत नाहीये. पण आता गंमत बघा, ज्यावेळी कुंभार जे सगळे तपास अधिकारी आहेत ते सांगत होते की असं असं आम्ही केलं, तर मुद्दा असा आहे हे तुम्हाला ऑन पेपर दाखवायला लागेल, कारण तसं जर ते नाही झालं तर पंचनाम्यात जर तसा उल्लेख नसेल तर फार अवघड होऊन जाईल पुणे पोलिसांसाठी. त्याहून दुसरं महत्वाचं, कोर्टाने विचारलं मग पंचनामामध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन केल्या मेन्शन केल्या आहेत का? तर तपास अधिकारी म्हणाले की मी तर पंचनामा केलेला नाही. आता ज्या दिवशी रेड पडली त्या दिवशी जेव्हा ती रेड पडताना तो व्हिडिओ दिसतो, त्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट दिसते, ती काय दिसते ते म्हणजे विजय कुंभार त्या ठिकाणी रेडच्या वेळी स्वतः उपस्थित आहेत. मग त्यांनी पंचनामा केला नाही असं फक्त त्यांचं या सगळ्यामध्ये स्वतःचं स्पष्टीकरण आहे. या सगळ्यावरून क्राईम ब्रांचचं कोर्टातही हास्य झालं. पुढे काय, आता सगळ्या ट्रॅफिकिंगचा हा मुद्दा आहे, तो मुद्दा कुठपर्यंत जातो ते बघणं महत्वाचं आहे. आणि त्याच्या पण पेक्षा महत्वाचं, जे तीन पुड्यांची मी गोष्ट सांगितली ते पोलिसांनी नक्की कसं मॅनेज केलंय, कारण जर दोन ग्रॅमपेक्षा ते कोकिन कमी भरलं, कोकिन मी रॅपरचं त्याच्या पिशवीचं वजन म्हणत नाही, तर मात्र हा गुन्हा मॉडरेट स्वरूपाचा राहत नाही, मग तो लाईट स्वरूपाचा होतो. आणि अर्थात जो pranjal khevalkar आरोपी आता त्याला केलेला आहे, रिपोर्टसाठी आपण थांबलं पाहिजे. त्या रिपोर्ट्समध्ये जर ही गोष्ट क्लिअर झाली की प्रांजलने ड्रग्ज सेवन केलं होतं, तर मग ते किती ग्रॅम असतं तरी सुद्धा N D P S act हा आणखी स्ट्रॉंग होतो या सगळ्यामध्ये आणि केस वॉटर टाईट होते. तुम्हाला काय वाटतं हे कळवा आणि तुम्ही मुंबई तक पाहत राहा. मी मागच्या व्हिडिओच्या शेवटाला म्हटलं होतं की बात निकली है तो दूर तलक जाएगी, पण आज जी गोष्ट सुरू झाली तिने प्रचंड वेगवेगळी वळणं घेतली. येणाऱ्या काळात यातले टर्न्स आणखी वाढणार आहेत. मुद्दा फक्त एवढाच आहे, यात यू टर्न कोण घेतं. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, थेट पुण्यावरून मुंबई तकसाठी.